आपण आता इंदोरवरनं चेकआउट करतोय. हॉटेल राजश्री इथे आपण राहिला होतो. ह्याचे जे ओनर आहेत किंवा ज्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करतो ते फार मनमिळाऊ आहेत, कारण त्यांचं जे वेलकमिंग होतं इकडे ते भारी होतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी जसं नाश्ता करायला कुठे जाऊ शकता, जेवणासाठी कुठे जायचं आहे, ते सगळं त्यांनी सांगितलं. जशा प्रकारे त्यांचं welcome होतं. काल आम्ही जरा जास्तच थंडी वगैरे रात्री आलो डायरेक्ट, सो त्या प्रकारे बाजूला अनेक हॉटेल आहेत, पण हे हॉटेल तसं आम्ही रँडम चूज केलं होतं. असं पण नाही की इथे आलो जस्ट आणि त्यांनी स्वतःच विचारलं की राहायला पाहिजे का, मग त्यांनी जे काय आपल्या बजेटमध्ये गोष्टी झाल्या त्यामुळे आपण इथं राहिलो. चला, आपली राईड झाली जवळपास 7:41 टोटल. आता ते सगळे कामात बिझी आहेत कारण सकाळी आहे, चेक इन वगैरे असेल लोकांचे आजचे, त्यामुळे थोडे कामात आहेत. हॅलो, आहे ते सर.
कैसे? अच्छा,
मतलब हम लोग कल जो आए ना यहाँ पे, मतलब हम लोग रैंडम आए थे यहाँ पे रहने के लिए. जो आपका वेलकमिंग है हम लोग को बहुत अच्छा लगा.
Thank you.
मतलब मैं साउथ से जाके आया हूँ पर ऐसा वेलकमिंग हम लोग का कहीं नहीं हुआ है.
जी,
और आपका जो बात करने का तरीका है वो बहुत अच्छा है. जो आप सबका ख्याल रखते हो ना, वो ऐसा फील होता है, घर जैसा फील होता है.
घर जैसा अभी।
तो ऐसा हम लोग को यहाँ पे इंदौर आके लगा. तो अगर मेरे व्यूवर्स जो है, अगर मैं रिकमेंड करूँगा उनको कि यहाँ पे आके रहे, इंदौर में रहे तो.
जी,
और आसपास की जगह भी बहुत अच्छी है, मतलब सेफ़ है ऐसा लगा मुझे कि रात को भी इधर घूमने के लिए हम लोग जो रात को थोड़ा घूम के आए वो वैसा फील हुआ.
बिल्कुल सेफ है।
तो चलेगा. सर आपका नाम?
Mithulal, Hotel Rajshri,
Mithulal.
हाँ.
Gangwal bus stand.
हाँ,
और आप आइएगा, बिल्कुल आपका स्वागत है और घर जैसा बिल्कुल व्यवहार करेंगे और हमारा फ़र्ज़ है आपका सेवा करना।
यस,
ठीक है सर, ये आपकी होटल है, हमारी नहीं है।
thank you, thank you sir, thank you, thank you sir.
Welcome.
चले, yes, thank you, thank you sir.
और आपका सफ़र अच्छा रहे। ठीक है, thank you.
चले चल, thank you, bye.
Okay, thank you, bye.
सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs YouTube चॅनलवर. आता आपण आहोत इंदोरमध्ये. इथून आपण निघणार आहोत ओंकारेश्वरसाठी. सकाळी ते बेसिक नाश्ता केला होता, इंदोरचा खास पोहे आणि त्यानंतर जिलेबी ट्राय केली. सो फार भारी आहे इकडचं जेवण वगैरे. खाऊ गल्ली देखील होती, पण आम्हाला रात्री जरा थंडी जास्त होती त्यामुळे जाता आलं नाही. सो आता इथून निघतो आपण ओंकारेश्वरसाठी. तर चला चला, सगळ्यात आधी पेट्रोल भरून घेऊया.
450 का डालो? 106 रुपये लिटर आहे इथं.
काय? त्याने ते एमपीएससीची बहुतेक भेटतात आमचे.
काय माहिती, भरलंच नाही मला असं वाटतं.
हा ते.
चला, आता इंदोरमधनं आपण निघतोय. इंदोरची थोडी गर्दी जास्त आहे, सकाळचा वेळ आहे त्यामुळे. आज सॅटर्डे आहे. को रोड देखो, बापरे, रोडचं काम चालू आहे खालून. नर्मदा परिक्रमेवाले लोक आहेत सगळे, ते चालत पूर्ण नर्मदेची परिक्रमा करतात. किती आहेत लोक बघा. I think Narmada river आहे पुढे. हो, नर्मदा रिव्हरच आहे.
स्टैंडर्ड में हो? मैं फिफ्थ स्टैंडर्ड. खड़े रहो इधर, एक फोटो निकालते हैं. इधर आ जाओ. तू ये मी नाही आली तरी चालेल त्यांना. इधर आ, इधर आ. येतेच का?
राईटमध्ये एक थोडासा प्रॉब्लेम झालाय, दाखवतो काय आलाय तो. टायरचा जो बॉल हे असतो ना, हा इकडे जो वॉल असतो ना, त्याचे ते ब्रेक झाले ते, त्यामुळे गाडी खट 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 असा आवाज करत होती. मला ते वाटलं होतं पॅड लागतोय, पण पॅडचा इश्यू नाही आहे. हे बेअरिंग बॉल्स असतात ते ब्रेक झाले होते. सो आता ते चेंज करून घेऊया आणि त्यानंतर निघूया.
बोल ब्लॉग मध्ये माझं चुकलं, भैया ने बताया एक्चुअल में क्या प्रॉब्लम.
चला, आपल्या पॅन्थरचं काम पण झालं टायरचं आणि कॉफी पण घेतली. आता खूपच लेट झालं, 1:15 झालेत, <clears throat> तरी अजून 2 तास आहेत. <clears throat> काम निघाले. <clears throat> त्याचं ते बेअरिंग असतं ना आता टायरचं, ते ब्रेक झालं होतं, त्यामुळे तो आवाज करत होता, म्हणजे टायर हलत होता आतमधून. लकीली 1 किलोमीटरवर आपल्याला गॅरेज भेटलं, प्रॉपर रिपेअर झाला आहे तो. फक्त त्याचे ब्रेक पॅड एकदा बदलावे लागतील, म्हणजे आफ्टर 500 किलोमीटर्स असं त्याने सांगितलं. ठीक आहे, राईडच्या दरम्यान अशा गोष्टी होतात, प्रॉब्लेम नाही. इथून ओंकारेश्वर आहे अजून 60 किलोमीटर, 2 तास दाखवत आहे. 3पर्यंत आपण ओंकारेश्वरला पोहोचू. हा सगळंच आरामात चाललंय. आता 1 वाजलेत. चला आता घाट सुरू झालाय. उलटा रस्ता, तिथून येणारे खालून येत आहेत आणि आपण वरून जातो. उलटा घाट.
आता आपण पोचलो आहोत बलवाडाला. इथून ओंकारेश्वर आहे 34 किलोमीटर अजून. खंडवा 87, सनवाद 27, बडवाह 17. रोड बेकार आहे. इंदोर टू ओंकारेश्वर बघा काय हालत आहे. ओंकारेश्वर आता इथून 20 किलोमीटर आहे. हा, 2 वाजून गेलेत आता, 2:15 झाले. तिथे कुठेतरी जेवायला थांबूया थोडा वेळ आणि त्यानंतर मग मंदिराजवळ जाऊया. आजचा स्टे ओंकारेश्वरमध्येच आहे. इथे जेवूया. हॉटेल सिंग ब्रदर.
आपके छोले थोड़ा ज़्यादा बना लो और कुलचे।
बाजरा रोटी,
टमाटर चटणी.
टमाटर चटणी, छोले आणि कुलचे, छोले कुलचे.
क्या बात
चला, हे जेवण आता जरा हेवी झालं आता. हा, छोले कुलचे आणि पंजाबी डिश होती दुसरी, बाजराची रोटी होती बाजरीची आणि टॅमॅटोची भाजी. असं काहीसं आजचं जेवण होतं. चला, आता इथून आपण ओंकारेश्वरसाठी टर्न घेणार आहोत. ओंकारेश्वर नर्मदा रिसॉर्ट MP इथून काही 12 किलोमीटर आहे. ओंकारेश्वर, मांधाता, 24 अवतार, सिद्धनाथ मंदिर, काजल राणी गुफा, एवढे सगळे स्पॉट्स आहेत या साईडला. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग 12 किलोमीटर. चला, फायनली आपण पोहोचलो आहोत. ओंकारेश्वर तीर्थनगरी में आपका स्वागत है.
3:30 झालेत आता. 15-20 मिनिटात पोचू आपण. रूमवरून फ्रेश होऊन लगेच निघावं लागेल मंदिरासाठी. हां, कारण संध्याकाळ होतेच आता लवकर. चला तर फायनली आपण ओंकारेश्वरला पोचलो आहोत. सामान सगळं रूमवर टाकलं. रूम गावातच घेतलं. ओंकारेश्वरच्या आसपास एक होमस्टे आहे, तिकडेच घेतलं. तर आता इथून जाऊया. आता जिकडे रेंटवर राहतो तिकडे तर तो सांगतोय की 3 ते 4 तास लागते दर्शनाला आणि स्पेशल लाईन पण नाही आहे. तर आता बघूया किती वेळ लागतो ते. ओंकारेश्वर नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या संगमावर स्थित ओंकारेश्वरला दोन पवित्र दर्या आणि नर्मदा पाण्याच्या विलिनीकरणामुळे हिंदू धार्मिक प्रतीक ओम याचे स्वरूप देण्यात आले. माधांत बेटावर स्थित ओंकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगपैकी एक आहे. हे मंदिर अत्यंत प्राचीन जरी असले तरी हे मंदिर कोणी निर्माण केले याची इतिहासामध्ये अद्यापही नोंद नाही. परंतु काही माहितीनुसार 1063मध्ये उदादित्य नावाच्या राजाने या मंदिराच्या बांधकामात 4 दगड बसवले होते. त्यानंतर इसवी सन 1195ला राजपूत राजा भारतसिंग चौहान याने ओंकारेश्वर या मंदिराची दुरुस्ती करून हे मंदिर पुन्हा बांधले. त्यानंतर संपूर्ण मंदिराचे जीर्णोद्धार 18व्या शतकात मराठा साम्राज्यातील पेशवे दुसरे बाजीराव यांच्या नेतृत्वात झाले. प्रत्येक ज्योतिर्लिंगाप्रमाणे ह्या ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची देखील एक कथा आहे. प्राचीन काळापासून ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग विंध्य पर्वतात वसलेले आहे. विंध्य पर्वताचा आणि ओंकारेश्वर या मंदिराचा संबंध दर्शवणारी एक पुरातन कथा आहे. एकदा नारद मुनी पृथ्वीवर हिंडत असताना ते विंध्य पर्वताच्या पायथ्याशी गेले. परंतु जेव्हा नारद मुनी व विंध्य पर्वतामध्ये वार्तालाप झाला तेव्हा विंध्य पर्वत आपण कसे श्रेष्ठ आहोत हे अभिमानाने नारद मुनींना सांगू लागले. नारद मुनींना हे दिसू आले की विंध्य पर्वताच्या बोलण्यातून आपण किती महान आहोत याचे वर्णन तो करतोय. तेव्हा विंध्य पर्वताला नारद मुनी यांनी सांगितले, तुझ्यापेक्षाही श्रेष्ठ मेरू पर्वत आहे. त्याचे कारण अनेक ऋषीमुनींनी आपले तप अनुष्ठान या मेरू पर्वतात पूर्ण केले असून ती भूमी पावन झाली आहे. हे नारद मुनीचे बोलणे ऐकून विंध्य पर्वत घोर तपश्चर्या करू लागला. तो ओंकारेश्वर महादेवासमोर बसून जवळपास 6 महिने तप करत बसला.
तेव्हा भोळ्या शंकरास विंध्य पर्वताची दया आली व ते स्वतः प्रकट झाले. विंध्यने शिव महादेवाचे दर्शन घेतले तेव्हा महादेव त्यास काय वर देऊ असं विचारू लागले. तेव्हा मला प्रचंड बुद्धी दे अशी मागणी विंध्य पर्वताने केली. लगेच त्याने महादेवाला दुसरी विनंती केली की आपण नियमित रूपाने या ठिकाणी वास्तव्य करावे. ही विंध्यची मागणी ऐकून भगवान शिवशंकर त्या ओंकारेश्वर येथे एकाच वेळी दोन शिवलिंग प्रकट झाले, एक ओंकारेश्वर आणि दुसरे ममलेश्वर. आजही ही दोन प्राचीन मंदिरं त्या ठिकाणी आहेत. या दोन्ही शिवलिंगाचे दर्शन घेऊन या बेटाची प्रदक्षिणा घातली जाते. ही प्रदक्षिणा अत्यंत पुण्यवान मानली जाते. शनिवार असल्यामुळे ओंकारेश्वरला फार गर्दी होती. जर तुम्ही ओंकारेश्वरला आलात तर मोस्टली तुम्ही सकाळी दर्शन घ्या, त्यामुळे तुम्हाला थोडी गर्दी कमी मिळते. सकाळी 6च्या दरम्यान जरी गेलात तरी तुम्हाला दर्शन प्रॉपर मिळेल. आम्ही संध्याकाळी गेलो होतो, त्यामुळे दर्शन तसं घाईघाईत झालं आणि गर्दी खूप असल्यामुळे जास्त वेळ आम्हाला तिकडे थांबता आलं नाही. सो तुम्ही जर ओंकारेश्वरला जाल तर सकाळी जा आणि सुट्टीच्या दिवशी जाऊ नका, कारण तेव्हा खूप गर्दी असते. सो आम्हाला फटाफट दर्शन मिळालं आणि अजूनही संध्याकाळी लाईन दिसत होती आम्हाला, जी पूर्ण त्या पुलापर्यंत जात होती. रात्री आम्ही घाटाजवळ थोडाफार फिरलो आणि त्यानंतर घरी परतलो.
The next day.
बघताय ते ममलेश्वर मंदिर आहे आणि पुढे ओंकारेश्वर त्या साईडला हे मार्केट आहे. काल आम्ही ओंकारेश्वरचे दर्शन घेतले आणि आज आम्ही ममलेश्वर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी निघालो. ओंकारेश्वर मंदिरासोबतच तितकंच महत्त्व अमरेश्वर म्हणजे आताच्या काळातील ओंकार ममलेश्वर या मंदिराला देखील आहे. याच ममलेश्वरास पूर्वीच्या काळी अमरेश्वर या नावाने ओळखले जायचे. आमचं आताच ममलेश्वरचं दर्शन झालं, त्यानंतर आम्ही आता घाटावर जात आहोत. इकडे बोट राईड करता येते आणि समोर तुम्हाला ओंकारेश्वरचे दर्शन सुद्धा होतं. तर चला जाऊया आता बोट राईडसाठी. आज पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे बोट राईड बंद होती, सो आम्हाला बोट राईड करता आली नाही. मंधाता पर्वतावर आदिशंकराचार्य यांची मूर्ती देखील साकारण्यात आली आहे. वेळेअभावी आम्हाला तिकडे जाता आले नाही, पण आपण काही ड्रोन शॉट तिकडनं घेण्याचा प्रयत्न केला. ओंकारेश्वर, ममलेश्वर या दोन्ही मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण मुंबईसाठी निघणार आहोत. चला आता आपण निघतोय ओंकारेश्वरवरून. हा आजचा आपला स्टे होता कालचा, सेकंड फ्लोअर. चला, गणपती बाप्पा मोरया.
आता वाजले 10. थोडा आरामात निघालो. मामलेश्वर वगैरे दर्शन केलं, सकाळी घाट फिरलो थोडा. बोट चालू नाही कारण पाण्याची पातळी थोडी वाढली आहे. धरणातलं मे बी पाणी सोडले त्यामुळे. हे खाली मार्केट आहे. इथे गजानन महाराज यांचं आश्रम देखील आहे जिकडे तुम्ही राहू शकता. पण ॲक्च्युली आम्ही इथेच ट्राय करत होतो, पण रूम्स अवेलेबल नाहीत, रूम्स लिमिटेड आहेत. त्यामुळे आम्ही गावामध्ये होमस्टे टाईप होता तो बुक केला. आणि त्यांच्या खाली घर आणि वरती 2-3 रूम्स होते त्यांच्याकडे. त्यात एक रूम आपल्याला भेटलेला. हा चला आता आपण निघतो. चला आज आपण म्हणजे महाराष्ट्रात जाऊ. हा थोडी तब्येत सकाळी खराब झाली होती, पण आता ठीक आहे. थोडा आराम केला आणि निघालो मग. ते अजूनही गारवा जाणवतोय, सकाळी 10 वाजले तरी. चलो चलो आता आपण निघतोय महेश्वरवरून. काय ना बस पकडलंस ना?
हो.
चला, काल थोडी तब्येत खराब झाली त्यामुळे महेश्वरमध्येच थांबलो होतो. नाशिक नाही जाता आलं. आता डायरेक्ट आपण नाशिक स्किपच होतं, घरीच जाणार आहोत. तर मित्र हो, येताना मोटो व्लॉग मी नाही केला. डायरेक्ट आम्ही महेश्वरवरनं मुंबईसाठी निघालो. नाशिक तेव्हा नाही जाता आलं. सो मित्र हो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका मोठ्या राईडवर.